T V Network.
आणि त्यांनी सांगितलं की याच्या पुढे जी पण चर्चा होईल ती पाकिस्तान बरोबर संबंध सुधारण्यावर होणार नाही. याच्या पुढे जी चर्चा होईल ती पाक व्याप्त काश्मीर आणि टेररिझम या दोनच गोष्टीवर आम्ही बोलू, बाकी आम्ही काही बोलणार नाही, हे सांगण्याचं काम केलं. आणि या पाकिस्तानला जो बोध मिळायचा तो मिळालाच, पाकिस्तानला गुडघ्यावर तर आपण आणलंच, पण त्याचबरोबरीनं ज्या स्वतःला जागतिक महासत्ता समजतात त्यांना सुद्धा एक संदेश या माध्यमातून दिला की this is new India. हा आता पुराणा भारत नाहीये, हा एक नवीन भारत आहे आणि तो नवीन नेतृत्वाच्या सक्षम आणि कणखर हातामध्ये सुरक्षित आहे, हे सांगण्याचं काम पंतप्रधान मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्यामुळे ही जी काही रॅली आहे, आपल्या सगळ्यांच्या भावना त्या ठिकाणी सेनेप्रती ज्या भावना आहेत, आपल्या देशाप्रती ज्या भावना आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांच्या प्रती ज्या भावना आहेत ती दाखवण्यासाठीची ही रॅली होती. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपले सगळे हिंदुस्थानी नागरिक आज रस्त्यावरती आहेत. गेल्या तीन दिवसामध्ये अशाच भव्य दिव्य रॅल्या निघतात आणि सेनेचं कौतुक त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होतोय. त्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपली ही एकजूट अशीच आपण कायम ठेवू ही खात्री आपल्याकडनं व्यक्त करतो. मोदीजींचे पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आपल्या शूर जवानांना अभिवादन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा आणि सलाम करून वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.